नमस्कार. आज आपण व्यक्तिमत्व समजून घेण्यासाठी एका खूप इंटरेस्टिंग संकल्पनेवर बोलणार आहोत. आपल्याला जी माहिती मिळाली आहे ती सांगते की मानसशास्त्रज्ञांना माणसाचा स्वभाव ओळखायला एक मॉडेल बनवलंय. पंचघटक प्रारूप म्हणतात त्याला, म्हणजे बिग फाईव्ह मॉडेल. तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण हे पाच घटक काय आहेत, ते कसे एकमेकांशी जोडलेले आहेत आणि त्यातून व्यक्तिमत्व कसं घडतं याचा जरा खोलवर विचार करूया.
अगदी योग्य सुरुवात. हे मॉडेल खरंच खूप उपयुक्त आहे. व्यक्तिमत्वाला समजून घेण्यासाठी एक चांगली फ्रेमवर्क मिळते यामुळे. आणि गंमत म्हणजे हे पाच गुणधर्म आपल्या प्रत्येकात असतात, पण कमी जास्त प्रमाणात. जणू काही रंगांचं मिश्रण असतं ना तसं. त्यामुळे प्रत्येकाचं व्यक्तिमत्व चित्र अगदी युनिक, वेगळं दिसतं. हे फक्त लोकांना लेबल लावण्यासाठी नाहीये, तर त्यांच्यातली विविधता, ती गुंतागुंत समजून घेण्यासाठी आहे.
बरोबर, रंगांचं मिश्रण हे छान उदाहरण आहे. तर मग ह्या पाच रंगांपैकी पहिला रंग कोणता? पहिला घटक तो आहे बहिर्मुखता, एक्स्ट्रोव्हर्जन. नावावरून तरी वाटते की ह्याचा संबंध सामाजिक असण्याशी आहे.
हो, अगदी. बहिर्मुखता म्हणजे व्यक्ती किती उत्साही आहे, किती सोशल आहे, किती क्रियाशील आहे. ज्यांच्यात हा गुण जास्त असतो ना, अशा व्यक्तींना लोकांमध्ये मिसळायला आवडतं, बोलायला आवडतं, ग्रुपमध्ये काम करायला आवडतं. त्यांची एनर्जी लोकांमध्ये वाढते असं म्हणायला हरकत नाही. त्यांना नवीन ओळखी करायला किंवा चर्चेत पुढाकार घ्यायला आवडतं.
अच्छा, म्हणजे जे लोक सहज पार्टीची जान बनतात किंवा ऑफिस मीटिंगमध्ये लगेच बोलायला उभे राहतात ते यात मोडतील. पण मग ह्याचा अर्थ असा आहे का की बहिर्मुख असणं हे नेहमीच चांगलं? म्हणजे कधीकधी जास्त बोलणं किंवा सतत फोकसमध्ये राहण्याचा प्रयत्न करणं ते त्रासदायक नाही का ठरू शकत?
लीडरशिप क्वालिटीज दिसू शकतात. पण हो, तुम्ही म्हणालात तसं काही वेळा अशा व्यक्ती इतरांना बोलू देत नाहीत किंवा त्यांचं बोलणं वरवरचं वाटू शकतं. आणि याची दुसरी बाजू आहे निम्न बहिर्मुखता, ज्याला आपण अंतर्मुखता म्हणतो, इंट्रोवर्शन. अशा व्यक्ती शांत असतात, जास्त विचार करणाऱ्या असतात. त्यांची ऊर्जा एकटेपणात किंवा शांत वातावरणात जास्त टिकते.
म्हणजे अंतर्मुखता म्हणजे फक्त लाजाळूपणा नाही म्हणायचं, तर त्यांची एनर्जी लेव्हल वेगळ्या प्रकारे काम करते. जी माहिती आपल्याकडे आहे त्यानुसार कदाचित अशा व्यक्तींना जास्त कॉन्सन्ट्रेशन लागणाऱ्या कामांमध्ये फायदा मिळत असेल, जसं लिखाण, रिसर्च किंवा कोडिंग.
अगदी बरोबर. अंतर्मुखता म्हणजे अँटीसोशल असणं नाही. अनेकदा अंतर्मुख व्यक्तींचे मित्र कमी पण खूप जवळचे असतात. त्यांना खोलवरच्या चर्चा आवडतात. आणि हो, तुम्ही म्हणालात तसं त्यांना एकट्याने काम करण्याची क्षमता आणि जास्त वेळ लक्ष केंद्रित करण्याची सवय फायद्याची ठरू शकते. त्यामुळे दोन्ही टोकांच्या आपापल्या चांगल्या बाजू आहेत.
समजलं. आता दुसऱ्या घटकाकडे जाऊया. सहमतीदर्शकता, एग्रीएबलनेस.
हा शब्द ऐकूनच असं वाटतं की दयाळूपणा, सहानुभूती, कोऑपरेशन असं काहीतरी.
हो, अगदी तेच. हा घटक दाखवतो की व्यक्ती इतरांशी किती सहानुभूतीने वागते, किती सहकार्य करते, किती विश्वास ठेवते. ज्यांच्यात हा गुण जास्त असतो ना, त्या व्यक्ती इतरांच्या भावनांचा विचार करतात, मदत करायला तयार असतात, शक्यतो भांडण टाळतात. त्यांना इतरांशी जुळवून घेणं सोपं जातं.
हे तर मग सोशल रिलेशनशिपसाठी खूपच महत्त्वाचं वाटतंय. म्हणजे टीममध्ये काम करताना किंवा मित्र म्हणून अशा व्यक्ती हव्याहव्याशा वाटतील. पण मग याची दुसरी बाजू काय? म्हणजे कमी सहमतीदर्शकता असणारे लोक कसे असतात? ते नेहमीच निगेटिव्ह असतात का?
नेहमीच निगेटिव्ह नसतात. बघा, ज्यांच्यात सहमतीदर्शकता कमी असते ते जास्त स्पष्ट बोलणारे असतात. थोडे स्पर्धात्मक असू शकतात, कधीकधी संशयी पण. ते स्वतःच्या मतांवर ठाम राहतात आणि दुसऱ्यांशी लगेच सहमत होत नाहीत. काही परिस्थितीत हे उपयोगी पण ठरतं. समजा जिथे कठोर निर्णय घ्यायचे आहेत किंवा खरं काय ते सांगायचं आहे, तिथे हा स्पष्टवक्तेपणा कामाला येतो. पण हो, जास्त टोकाची भूमिका घेतली तर मग नात्यांमध्ये ताण येऊ शकतो.
म्हणजे इथे पण बॅलन्स महत्वाचा आहे. जास्त सहमतीदर्शक व्यक्ती कदाचित नाही म्हणायला कचरतील किंवा स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष करतील, असंही होऊ शकतं का?
बरोबर ओळखलात. अतिसहमतीदर्शकतेमुळे काही वेळा लोक स्वतःचं नुकसान करून घेऊ शकतात किंवा त्यांच्या मतांना किंमत मिळत नाही. त्यामुळे स्वतःच्या हक्कांसाठी उभं राहणं आणि योग्य वेळी नाही म्हणणं हे सुद्धा महत्वाचं आहे.
ठीक आहे. तिसरा घटक आहे जागरूकता, कॉन्शियसनेस. हा शब्द शिस्त, नियम, जबाबदारी ह्याच्याशी जोडलेला वाटतोय.
तसंच आहे. जागरूकता म्हणजे व्यक्ती किती ऑर्गनाइज्ड आहे, किती शिस्तप्रिय, जबाबदार आणि धैर्यवादी आहे. ज्यांच्यामध्ये हा गुण जास्त असतो ते लोक वेळेवर काम पूर्ण करतात, प्लॅनिंग करतात, गोष्टी व्यवस्थित ठेवतात. आपल्या जबाबदाऱ्यांबद्दल ते खूप जागरूक असतात. त्यांना कामात एकदम परफेक्शन आवडतं.
कामाच्या ठिकाणी किंवा अभ्यासात तर हा गुण नक्कीच यश मिळवून देऊ शकतो. उदाहरणार्थ, परीक्षेसाठी वेळेवर सिलेबस पूर्ण करणारा विद्यार्थी किंवा ऑफिसमध्ये डेडलाईन पाळणारा कर्मचारी. पण यातही अतिरेक होऊ शकतो का? म्हणजे कामाच्या बाबतीत अतिचिकित्सा किंवा उगाच जास्त अपेक्षा ठेवणं?
निश्चितच. अतिजागरूकता काही वेळा परफेक्शनिझमकडे नेते किंवा मग कामाचं व्यसन लागतं, ज्याला वर्कोहॉलिझम म्हणतात. अशा व्यक्तींना आराम करणं किंवा कामातून थोडा वेळ काढणं पण कठीण जातं. ते स्वतःवर आणि इतरांवर पण खूप जास्त अपेक्षांचं ओझं टाकू शकतात. याउलट ज्यांच्यात जागरूकता कमी असते ते अधिक सहज असतात, उत्स्फूर्त, फ्लेक्झिबल असू शकतात. पण त्यांना कामांची टाळाटाळ करायची किंवा अव्यवस्थित राहायची सवय असू शकते. मग ध्येय गाठायला अडचणी येतात.
अच्छा. म्हणजे कमी जागरूकता असणारे लोक कदाचित जास्त क्रिएटिव्ह किंवा अनपेक्षित परिस्थितीत जास्त सहजपणे मार्ग काढू शकतील, पण प्लॅनिंगमध्ये कमी पडतील.
इंटरेस्टिंग आहे.
हो, प्रत्येक गुणाच्या दोन्ही बाजू आहेत आणि त्यांचा परिणाम सिच्युएशननुसार बदलतो. आता चौथा घटक, हा थोडा वेगळा आहे, चेतापदशिता, न्यूरोटिसिझम किंवा त्याला आपण भावनिक स्थिरता म्हणजे इमोशनल स्टेबिलिटीच्या विरुद्ध म्हणू शकतो.
चेतापदशिता. नावावरूनच थोडी नेगेटिव्ह भावनांची जाणीव होतीये. चिंता, तणाव, भीती याच्याही संबंधित आहे का हा?
अगदी बरोबर. चेतापदशिता म्हणजे व्यक्तीमध्ये निगेटिव्ह भावना म्हणजे चिंता, भीती, राग, उदासी, स्ट्रेस अनुभवण्याची प्रवृत्ती किती आहे. ज्यांच्यात ही पातळी जास्त असते ते भावनिकदृष्ट्या थोडे अस्थिर असू शकतात. लहान सहान गोष्टींनी पण ते लवकर अस्वस्थ होतात किंवा तणावाखाली येतात. त्यांना बदलांशी जुळवून घेणं थोडं कठीण वाटू शकतं.
म्हणजे परीक्षेचं टेन्शन घेणारा विद्यार्थी किंवा ऑफिसमधील कामाच्या प्रेशरमुळे लगेच चिडचिड करणारी व्यक्ती, हे तर खूप कॉमनली दिसतं. मग ज्यांच्यात चेतापदशिता कमी असते ते कसे असतात? ते कधीच चिंता करत नाहीत का?
असं नाही की ते चिंता करत नाहीत, पण ते भावनिकदृष्ट्या जास्त स्थिर, शांत आणि कणखर असतात. ते स्ट्रेसफुल परिस्थितीतही तुलनेने शांत राहू शकतात आणि निगेटिव्ह भावनांवर लवकर कंट्रोल मिळवतात. त्यांना स्वतःवर जास्त विश्वास असतो. अर्थात अगदीच कमी चेतापदशिता असेल तर अशा व्यक्ती कधीकधी धोक्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या किंवा इतरांच्या भावनांबद्दल थोड्या असंवेदनशील वाटू शकतात.
म्हणजे इथेही एक बॅलेन्स आहे. थोडी चिंता आपल्याला सावध करते, प्रयत्न करायला लावते, पण जास्त चिंता त्रासदायक ठरते. हे खरंच महत्वाचं आहे. आता शेवटचा घटक, अनुभवाचा खुलेपणा, ओपननेस टू एक्सपिरियन्स. हा तर नावाप्रमाणेच नवीन गोष्टी स्वीकारण्याबद्दल वाटतोय.
हो, अगदी. हा घटक दाखवतो की व्यक्ती नवीन कल्पना, अनुभव, कला आणि अमूर्त विचार स्वीकारायला किती उत्सुक आणि तयार आहे. ज्यांच्यात खुलेपणा जास्त असतो ते जिज्ञासू असतात, कल्पक, क्रिएटिव्ह असतात. त्यांना फिरायला आवडतं, नवीन गोष्टी शिकायला आवडतात, कलेचा आस्वाद घ्यायला किंवा वेगळ्या विचारांवर विचार करायला आवडतं.
म्हणजे जे लोक नेहमी आउट ऑफ the box विचार करतात, नवीन हॉबीज शोधतात किंवा वेगवेगळ्या संस्कृतींबद्दल जाणून घ्यायला उत्सुक असतात, ते या गटात येतील. हे तर खूपच पॉझिटिव्ह वाटतंय. पण ज्यांच्यात हा खुलेपणा कमी असतो ते कसे असतात?
कमी खुलेपणा असलेल्या व्यक्ती जास्त प्रॅक्टिकल, परंपरावादी असतात. त्यांना ओळखीच्या गोष्टी जास्त आवडतात. त्यांना बदल पटकन आवडत नाही. त्या ठोस मूर्त गोष्टींवर जास्त लक्ष देतात. त्यांच्यासाठी जुन्या ठरलेल्या पद्धती जास्त सेफ आणि कम्फर्टेबल वाटतात. याचा अर्थ ते क्रिएटिव्ह नसतात असे नाही, पण त्यांची क्रिएटिव्हिटी कदाचित जास्त पारंपरिक मार्गांनी व्यक्त होते.
अच्छा, म्हणजे कदाचित ते एखाद्या कामात खूप कुशल असू शकतात, कारण ते त्याच पद्धतीवर जास्त लक्ष देतात. तर जास्त खुलेपणा असणारे सतत नवीन गोष्टींच्या मागे लागल्यामुळे कशातच खोलवर जात नाहीत, असंही होऊ शकतं का?
ही एक शक्यता नक्कीच आहे. जास्त खुलेपणा असणाऱ्या व्यक्तींना अनेक गोष्टींमध्ये इंटरेस्ट असू शकतो, ज्यामुळे त्यांचं लक्ष विखुरलं जाऊ शकतं. तर कमी खुलेपणा असणाऱ्या व्यक्ती एकाच क्षेत्रात खोलवर ज्ञान मिळवू शकतात.
परत तेच, दोन्हीचे फायदे आणि तोटे आहेत.
तर हे झाले पाच घटक: बहिर्मुखता, सहमतीदर्शकता, जागरूकता, चेतापदर्शिता आणि अनुभवाचा खुलेपणा. पण आता खरा महत्वाचा प्रश्न येतो. व्यक्तिमत्व म्हणजे फक्त ह्या पाच घटकांची स्वतंत्र बेरीज आहे का, की हे घटक एकमेकांवर परिणाम करतात आणि त्यातून काहीतरी अजून कॉम्प्लेक्स चित्र तयार होतं? इथेच खरी गंमत आहे असं वाटतंय.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. व्यक्तिमत्व हे या पाच घटकांचं केवळ कलेक्शन नाहीये, तर ते एक गुंतागुंतीचं डायनॅमिक मिश्रण आहे. हे घटक एकमेकांपासून पूर्णपणे स्वतंत्र नाहीयेत. ते एकमेकांवर परिणाम करतात आणि त्यांची विशिष्ट लेवल एकत्र आल्यावर व्यक्तीचा स्वभाव, त्याचं वर्तन घडतं.
एखादं उदाहरण घेऊन सांगता येईल का? म्हणजे हे मिश्रण कसं काम करतं हे जरा जास्त स्पष्ट होईल.
नक्कीच. समजा दोन व्यक्ती आहेत, दोघींमध्ये बहिर्मुखता म्हणजे एक्स्ट्राव्हर्जन जास्त आहे, पण एका व्यक्तीमध्ये जागरूकता म्हणजे कॉन्शियसनेस सुद्धा जास्त आहे, तर दुसरीमध्ये ती कमी आहे. पहिली व्यक्ती सोशल असेल, लोकांमध्ये मिसळेल आणि त्याचबरोबर आपली कामं वेळेवर, जबाबदारीने पूर्ण करेल. कदाचित एक चांगली टीम लीडर बनेल. दुसरी व्यक्ती ही सोशल असेल, पण कामाच्या बाबतीत ढिसाळ असू शकेल. म्हणजे पार्ट्यांमध्ये लोकप्रिय असेल, पण कामाच्या ठिकाणी कदाचित अविश्वसनीय ठरेल.
अच्छा.
बघितलं, बहिर्मुखता तीच, पण जागरूकतेच्या पातळीमुळे परिणाम किती वेगळा दिसतो.
हे खूप छान उदाहरण आहे. म्हणजे एकाच गुणाचा अर्थ दुसऱ्या गुणाच्या संदर्भात बदलू शकतो. अजून एखादा पाहूया का? समजा अनुभवाचा खुलेपणा, ओपननेस आणि सहमतीदर्शकता, ॲग्रिएबलनेस एकत्र आले तर काय होईल?
बरं, समजा एखाद्या व्यक्तीमध्ये अनुभवाचा खुलेपणे खूप जास्त आहे आणि सहमतीदर्शकता पण जास्त आहे. अशी व्यक्ती नवीन, वेगळ्या कल्पना मांडेल, पण त्या इतरांना पटवून देताना सहकार्याची भूमिका घेईल, समजूतदारपणे मांडेल. आता दुसरी व्यक्ती घ्या, जिच्यात खुलेपणा तर जास्त आहे, पण सहमतीदर्शकता खूप कमी आहे. ही व्यक्तीसुद्धा नवीन कल्पना मांडेल, पण कदाचित त्या इतरांवर लादण्याचा प्रयत्न करेल, टीका करेल किंवा इतरांच्या मतांचा विचारच करणार नाही.
अरे बापरे!
कल्पना तीच, पण मांडण्याची पद्धत आणि परिणाम खूप वेगळा असेल, नाही का?
वा, म्हणजे हे पाच घटक म्हणजे व्यक्तिमत्वाचे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत, पण ते कसे रचले जातात यावर फायनल इमारत कशी दिसेल हे ठरतं. आणि प्रत्येकाची इमारत वेगळी. हे खूपच इंटरेस्टिंग आहे. मग या सगळ्या माहितीचा, या मॉडेलचा नेमका उपयोग काय? विशेषतः शिक्षणाच्या क्षेत्रात हे कसं महत्त्वाचं ठरू शकतं?
शिक्षकांसाठी आणि शिक्षण प्रक्रियेशी संबंधित प्रत्येकासाठी हे मॉडेल खरंच खूप मोलाचं ठरू शकतं. यातून विद्यार्थ्यांना फक्त हुशार किंवा ढ असं न बघता त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या वेगवेगळ्या पैलूंना समजून घेण्याची एक चांगली दृष्टी मिळते.
आणि हे समजून घेण्याचे किमान तीन मुख्य फायदे आहेत असं मला वाटतं.
कोणते तीन फायदे? सांगा ना.
पहिला फायदा म्हणजे शिकवण्याच्या पद्धतींमध्ये बदल करण्याची संधी मिळते. शिक्षकांना जर कळलं की वर्गात काही विद्यार्थी बहिर्मुख आहेत, तर ते त्यांना ग्रुप डिस्कशन, प्रेझेंटेशन यात जास्त इन्व्हॉल्व्ह करू शकतात. जे अंतर्मुख आहेत त्यांना शांतपणे विचार करायला किंवा लिहायला वेळ देऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांमध्ये अनुभवाचा खुलेपणा जास्त आहे त्यांना क्रिएटिव्ह प्रोजेक्ट्स किंवा आउट ऑफ the box विचार करायला प्रोत्साहन देऊ शकतात. आणि ज्यांच्यात कमी खुलेपणा आहे त्यांना हळूहळू स्टेप बाय स्टेप नवीन गोष्टींची ओळख करून देता येते.
अच्छा, म्हणजे वन साईज फिट्स ऑल हा अप्रोच न ठेवता विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार टीचिंग मेथड बदलता येतील. हा झाला पहिला फायदा. दुसरा कोणता?
दुसरा फायदा भावनिक आधाराशी संबंधित आहे, विशेषतः चेतापदशिता म्हणजे न्यूरोटिसिझमच्या संदर्भात. ज्या विद्यार्थ्यांमध्ये चेतापदशिता जास्त आहे, जे लवकर चिंता करतात किंवा परीक्षेची भीती बाळगतात, त्यांना शिक्षक जास्त सहानुभूतीने समजून घेऊ शकतात. त्यांच्यासाठी एक सेफ आणि आश्वासक वातावरण तयार करू शकतात. त्यांच्या चुकांकडे जास्त सेन्सिटिव्हली बघून त्यांना अपयशातून शिकायला मदत करू शकतात. यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढायला नक्कीच मदत होते.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. अनेकदा मुलांची चिंता किंवा भीतीकडे लक्षच दिलं जात नाही. तिसरा फायदा काय आहे?
फक्त अभ्यासातल्या प्रगतीवर नाही, तर त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या इतर बाजूंवर पण लक्ष द्यायला मदत करते. उदाहरणार्थ, उच्च जागरूकता असलेल्या विद्यार्थ्याला वर्गातल्या काही जबाबदाऱ्या देऊन त्याच्यातले लीडरशिप गुण वाढवता येतात. उच्च सहमतीदर्शकता असलेल्या विद्यार्थ्याला वर्गातले वाद मिटवायला किंवा इतरांना मदत करायला प्रोत्साहन देता येतं. यामुळे विद्यार्थ्यांमधले सुप्त गुण ओळखून त्यांना एक चांगला माणूस, चांगला नागरिक बनायला मदत होते.
म्हणजे हे मॉडेल म्हणजे फक्त विद्यार्थ्यांवर शिक्के मारायचं साधन नाहीये, तर त्यांच्यातल्या क्षमता ओळखून त्यांना फुलवण्यासाठी मदत करणारे एक गाईड आहे. हे खरंच खूप उपयुक्त आहे.
अगदी बरोबर. मुख्य उद्देश हाच आहे की व्यक्तींमधले फरक ओळखून त्यांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणे आणि त्यांच्या विकासासाठी चांगलं वातावरण तयार करणे. आणि हे ज्ञान पालक, शिक्षक आणि स्वतः विद्यार्थ्यांनाही उपयोगी पडू शकतं.
तर आज आपण व्यक्तिमत्वाच्या या पंचघटक प्रारूपाबद्दल खूप सविस्तर बोललो. बहिर्मुखता, सहमतीदर्शकता, जागरूकता, चेतापदिशता आणि अनुभवाचा खुलापणा हे पाच घटक आणि त्यांचं कमी जास्त प्रमाण कसं प्रत्येकाला वेगळं बनवतं हे पाहिलं. महत्त्वाचं म्हणजे हे घटक वेगळे नाहीत, त्यांच्या कॉम्प्लेक्स मिश्रणातून व्यक्तिमत्व कसं तयार होतं हे समजून घेतलं आणि या ज्ञानाचा शिक्षणात कसा पॉझिटिव्ह वापर करता येईल याचीही चर्चा केली. खरंच खूप इंटरेस्टिंग होतं हे सगळं.
आणि जाता जाता एक विचार करण्यासाठी मुद्दा सोडून जाते.
आपण जर या पाच घटकांच्या आरशात स्वतःच्या व्यक्तिमत्वाला पाहिलं तर आपल्या आवडीनिवडी, आपल्या शिकण्याच्या सवयी, कामाच्या पद्धती किंवा इतरांशी असलेले आपले संबंध यांवर या घटकांचा कसा प्रभाव दिसतो? स्वतःच्या या पैलूंबद्दल विचार करणं आपल्याला स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखायला आणि डेव्हलप करायला मदत करू शकतं का? विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?